सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
मागील अनेक वर्षांपासून प्रवरा नदी पट्ट्यातील गावांमध्ये विषारी सरपटणाऱ्या प्राण्यांचं प्रमाण वाढलंय. अशातच खळी येथील भाऊसाहेब नागरे यांच्या शेतामध्ये एक पाहुणा म्हणजे भला मोठा अजगर निश्चितपणे पडलेला आढळून आला. त्यामुळे या अजगराला पाहून लोकांची चांगलीच घाबरगुंडी उडाली. तात्काळ अश्वी येथील सर्पमित्र शिवा पवार यांना बोलवण्यात आलं. त्यांनी अगदी हळुवारपणे त्या अजगराला ताब्यात घेतलंय. खळी येथील तंटामुक्तीचे अध्यक्ष भाऊसाहेब नागरे यांच्या शेतामध्ये बुधवारी दुपारच्या सुमारास पुरुष महिला हे काम करत होते. सागर भाऊसाहेब नागरे या तरुणाला संशयास्पद हालचाल होताना दिसली. त्यामुळे त्यांना जवळ जाऊन पाहिलं असता भला मोठा म्हणजे तब्बल बारा फुटांचा अजगर निश्चितपणे पडलेला त्यांना आढळून आला. हा सर्प मेला असल्याचा भास त्यांना झाला. त्यामुळे त्यांना जवळ जाऊन पाहिलं तर अजगरानं भीतीपोटी मोठ्यानं फुत्कारलं. त्यामुळे या तरुणाची चांगलीच धांदल उडाली. आवाज ऐकून शेतामध्ये काम करत असलेली लोक त्या ठिकाणी जमा झाली आणि प्रसंगावधान दाखवत आश्वी येथील सर्पमित्र शिवा पवार यांना याबाबतची माहिती देण्यात आली. माहिती मिळताच शिवा पवार यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि हळुवारपणे या अजगराला ताब्यात घेतलं. मात्र तोपर्यंत उपस्थित लोकांची भीतीनं गाळण झाली होती.
मात्र अजगराला ताब्यात घेतल्यामुळे लोकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. दरम्यान यावेळी भाऊसाहेब नागरे तसेच सागर नागरे, पोपट वाघमारे, बाळू गवळी, भास्कर नागरे आदींसह शेतामध्ये काम करणाऱ्या महिला या ठिकाणी हजर होत्या. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. धन्वंतरी multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.